सिंधुदुर्ग नगरीतील शरद कृषी भवन येथे झालेल्या छोटेखानी कार्यक्रमात रुपेश पावसकर यांनी आपल्या सहकाऱ्यांसमवेत राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला. सिंधुदुर्ग नगरीतील शरद कृषी भवन येथे झालेल्या छोटेखानी कार्यक्रमात रुपेश पावसकर यांनी सहकाऱ्यांसमवेत राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला. राष्ट्रवादी काँग्रेस हा विचारवंतांचा पक्ष आहे, येथे आपला योग्य तो सन्मान केला जाईल असे आश्वासन देत राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष विक्टर डांटस यांनी त्यांचे स्वागत केले. यावेळी कार्याध्यक्ष प्रसाद रेगे, ज्येष्ठ नेते प्रवीण भाई भोसले, सुरेश दळवी, आबिद नाईक, भास्कर परब, सतीश गुरव आदी उपस्थित होते. अनेक पक्षाचे मोठे मोठे नेते भाजपच्या वाटेवर असल्याने आणि त्यांच्यासोबत जाण्यास इच्छुक नसलेले अनेक कार्यकर्ते आपल्या संपर्कात आहेत, राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये येण्यास उत्सुक आहेत. त्यामुळे राष्ट्रवादीची ताकद वाढेल आणि एक मोठा पक्ष म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस पुन्हा गरुड भरारी घेईल असे मत यावेळी राष्ट्रवादीच्या सर्वच नेत्यांनी बोलताना व्यक्त केले.
पक्षाबाहेर जाऊन त्याच्या कुटुंबियांची आणि माझ्या कुटुंबियांची पूर्वीपासूनची मैत्री होती आणि आज त्या मैत्रीचं रूपांतर तो माझ्या पक्षात येऊन झालेला आहे. त्याला त्याचा सन्मान त्याच्या ह्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या त्याने केलेल्या प्रवा प्रवेशाच्या बदल्यात, त्याने केलेल्या कामाच्या बदल्यात तुम्ही लोकांनी त्याच्यावरती जे प्रेम दाखवलंय किंवा त्याचे असंख्य कार्यकर्ते हितचिंतक आज जे संपूर्ण जिल्ह्याभर आहेत त्याचा योग्य सन्मान राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये येत्या काळात निश्चित राखला जाईल याची मी तुम्हाला ग्वाही देतो.
तो माझ्यावर विश्वास ठेवला, कॉन्टॅक्ट साहेबांनी ठेवला, प्रवीणभाई भोसले इतर मानवांनी विश्वास ठेवला. राष्ट्रवादी या जिल्ह्यात मजबूत करण्यासाठी प्रामाणिकपणे प्रयत्न करणार आणि माझ्या समेत या जिल्ह्यातील असंख्य कार्यकर्ते राष्ट्रवादी येण्यास माझा फोन चालू आहे त्यांचे की आमचाही प्रवेश तू करून घे, आम्ही तुझ्यावर आहोत. त्याचबरोबर मी या जिल्ह्याचा भंडारी समाजाचा युवक अध्यक्ष आहे. भंडारी समाजाने मला सांगितलं आहे की आम्ही तुझ्या पाठीमागे आहोत.